ज्यांचे सरसेनानी आहेत, या पक्षाचा महिलांचा जाहीर मेळावा आहे. खरं म्हणजे मला तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. काहींना गालातल्या गालात हसू आलं किंवा एवढ्या मोठ्या संख्येने असं म्हटल्याच्या नंतर, कारण मनातल्या मनात आपल्याला एक गुदगुली पडलेली आहे की बाबा, खरंच आम्ही मोठ्या संख्येने आहोत का? तुम्ही मोठ्या संख्येने आहात. त्याचं कारण असं आहे, भगवान बुद्धाला दिव्य ज्ञान प्राप्त झालं आणि भगवान बुद्धाला दिव्य ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर भगवान बुद्धाला असं स्पष्ट दिसायला लागलं की मला जे कळालं या लोकांना सांगितलं पाहिजे. या लोकांना जर सांगितलं नाही तर एक वेळ अशी येईल की या पृथ्वी तलावर एकही माणूस शिल्लक राहणार नाही. का शिल्लक राहणार नाही? कारण ही माणसंच एकमेकांच्या एवढे जीवावर उठतील की ते एकमेकांचे गळे कापतील आणि संपूर्ण मानवी वंश नष्ट होईल. आणि म्हणून मला यांना सांगितलं पाहिजे. आता तर हातात तलवारी घेऊन लढायची गरज नाही, बंदुका मारायची गरज.